पानशेवडी येथे आहे. मी पत्रकार भुजंगराव सोनकांबळे. पानशेवडी तसं माझंही हे गाव आहे, पण या गावची जी आख्यायिका आहे, या गावामध्ये 4 ते 5 मंदिर आहेत. त्यामध्ये संत निवृत्ती महाराज, त्यानंतर खंडोबाचे मंदिर, त्यानंतर मारुतीचे मंदिर, रुक्मिणी मातेचे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर, अशा पण 5 ते 6 मंदिर आहेत. आणि तसेच महापुरुषाचे सुद्धा या ठिकाणी 1980 पासून स्थापना झाली. छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा आहे. 1972ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा स्थापन झाला आहे. म्हणजे हे जे गाव आहे, या गावाला जे समानता म्हणता, या गावामध्ये म्हणजे 50%च्या वर मराठा समाज या ठिकाणी नांदतो आणि इतर मागासवर्गीय 50% आहे. तरी या गावातलं जे एकोप्याचं जे बंधन आहे, या गावकऱ्यांनी आणि तमाम येथील लोकांनी टिकवून ठेवलेलं आहे. ही एक यात्रा आज खंडोबाची यात्रा आणि शिवजयंती यांचा एकत्र मिलाप होऊन यात्रा म्हणजे मजा, ही मजा हे करण्यासाठी या गावच्या बायलेकी मुलं सगळे घेऊन या ठिकाणी येतात. या गावचे जे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत आणि या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत सुधाकर बापराव पाटील मोडे, त्यामध्ये या ठिकाणी त्या कमिटीमधले सदस्य आहेत, आपण पाहू शकता. हे जे खंडोबाचे मंदिर आहे, या मंदिरासाठी आज हा जल्लोष आहे आणि या मंदिरावर आज कोण कोण येणार आहेत, काय कार्यक्रम आहेत, या अध्यक्ष आणि कमिटीच्या लोकांना आहेत. या मला सांगा, हे असं जे पूर्ण आनंदी वातावरण दिसत आहे, हे दिसत असताना तुम्ही ते कॉम्प्युटर कोण कोण येणार आहे आणि काय कार्यक्रम आहे?
आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री खंडेराया यांचा आम्ही 2020 पासून 19 तारखेला कळस बसविला आहे, फेब्रुवारीच्या तारखेला.
बोला जोरात बोला. जोरात बोला.
त्यापासून आम्ही जत्रा भरवित आहोत. काही जण म्हणतात माळेगावच्या नंतर जत्रा कसं भरविता, तर त्याचे एक उद्देश असा आहे की बाबा कळसारोहण आमचं झालं 19 तारखेला, त्याच्यामुळे आम्ही 19 तारखेला खंडेरायाची यात्रा असं ठरविलं गाववाल्यांनी.
बर
या निमित्ताने आम्ही यात्रा करू शकाल आणि दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा यात्रा भरपूर मोठी आणि चांगल्या प्रमाणात भरविण्यात येणार आहे.
बर
आणि त्या कार्यक्रमाला आज दुपारी महाप्रसादाचा प्रोग्राम आहे.
बर
सकाळी शिवजयंतीच्या निमित्तानं राज्याभिषेक सोहळा झाला 8 वाजता.
बर
दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
बर
4 वाजता मान्यवरांची उपस्थिती आहे आणि 5 वाजता पालखी सोहळा आहे.
बर
शिवजयंती यात्रा व खंडेराया दोन्हीच्या पालखी सोहळा 5 वाजता आयोजित केलेला आहे.
बर. आगळा वेगळा जे महाराष्ट्रामध्ये आगळा वेगळा हा
आगळा वेगळा, आगळा वेगळा दोन्ही एकत्रित करून देवासमान कार्यक्रम चालू आहे, साजरा करणार.
तुम्ही साजरा करणार. बरं, आता हे जे आज सांस्कृतिक कार्यक्रम काय आहेत?
सांस्कृतिक कार्यक्रम संध्याकाळी जे खंडेरायाची परंपरा होती, ते जागरण म्हणता आपण, तेच खंडेरायाचं जागरण आज संध्याकाळी 7 वाजता आहे.
हा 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 बरं.
आणि उद्या यात्रेनिमित्त म्हणून संध्याकाळी 7 वाजता मुलांची व करमणूक म्हणून ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आलेला आहे संध्याकाळी 8 वाजता.
हा म्हणजे
अशी भव्य दिव्य यात्रा आमच्या गावची होणार आहे.
हा
आणि मराठवाडा लाईव्ह याच्याबद्दल आम्ही अत्यंत आभारी आहोत.
तर पाहताय त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि रोष. त्यांनी सांगितलं 2020 पासून आम्ही यात्रा भरवतो. ही खंडोबाची यात्रा आत्ताच का, तर त्यांनी अतिशय चांगल्यापणे खुलासा केला आहे की या दिवशी आमचा कलशारोहणचा कार्यक्रम झाला आहे आणि शिवजन्म आणि कलशारोहण हे जे अतिशय आनंदाचा मिलाप आहे, हे एकत्र आम्ही साजरा दरवर्षी करणार आहोत आणि आज करत आहोत. सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं आहे. काय बोलायचं तुम्हाला? ठेवा.